आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर न्यूज channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सामान्य नागरिकांना साथीदारांसह मारहाण करून दमदाटी करणे, जागेची खोटी कागदपत्रे बनवून गोरगरीब जनतेची घरजागा बळकावणे, घातक हत्यारांचा धाक दाखवून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणे यांसारखे गुन्हे दाखल असलेल्या मेहबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमठे, वय पन्नास, याला दोन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. शास्त्री नगरातील रहिवासी मेहबूब दौला शेख उर्फ दौला कुमठे याच्याविरुद्ध सन दोन हजार पाच, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये I P सीच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल आहेत, असे पोलिसांचे म्हणणे आहे. त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. त्यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे.